एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस भारतीय क्रिकेट फॅन्सना घाबरवणारी तारीख. या दिवशी सगळंच बदललं. हातातोंडाशी आलेला वर्ल्ड कप नामक घास पळवला गेला. त्या दिवशी सगळा भारत रडला. अहमदाबादच्या स्टेडियमवर आपण वर्ल्ड कप हरलो. दोन हजार अकरा नंतर बारा वर्षांनी आणि तीन वर्ल्ड कप्स नंतर हा चान्स आपल्याला मिळाला होता, पण आपलं दुर्दैव, दोन हजार अकरा नंतर वर्ल्ड कप जिंकण्याचं आपलं स्वप्न अजूनही पूर्ण झालेलं नाही आहे. दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप आता जवळ येतोय आणि अजूनही आपल्या आशा पल्लवित आहेत. पण तो वर्ल्ड कप भारताला जिंकायचा असेल तर rohit sharma आणि virat kohli यांच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही असं सगळेजण म्हणतायत. रोहित आणि विराट नक्की काय एवढे खास आहेत, त्यांच्याशिवाय आपण वर्ल्ड कप का जिंकू शकत नाहीत आणि खरंच रोहित आणि विराटशिवाय भारतीय संघ कितपत सक्षम आहे सगळं सांगतो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप सर्वात जास्त खास होता रोहित शर्मासाठी. त्यात तो कॅप्टन होता आणि सिनियर प्लेयर्सपैकी फक्त रोहितनेच वर्ल्ड कप विजयाची चव चाखली नव्हती. सगळं काही सुरळीत पार पडलं असतं तर त्या वर्ल्ड कप नंतर रोहित रिटायर होणार होता, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. तो वर्ल्ड कप आपण हरलो, पण रोहितने काही त्याचं स्वप्न सोडलं नाही. म्हणूनच दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपच्या तयारीत तो शब्दशः जीव तोडूनच मेहनत करतोय. दुसरीकडे virat kohli जरी दोन हजार अकराचा वर्ल्ड कप जिंकून बसलाय तरी त्या कॅम्पेनमध्ये विराटचं तसं काही विशेष योगदान नव्हतं. तो अगदीच नवीन प्लेअर होता. स्वतःच्या बळावर वर्ल्ड कप जिंकून देण्याची त्याची इच्छा सुद्धा दोन हजार एकोणीस आणि तेवीस मध्ये पूर्ण होता होता राहिली आहे. त्यामुळे तोही सध्या कसून मेहनत घेतोय. हे दोघेही खेळाडू इंटरनॅशनलमध्ये परफॉर्म करतायत, फॉर्म टिकून राहावा म्हणून डोमेस्टिक सुद्धा खेळतायत. टी ट्वेंटीला त्यांनी आधीच रामराम केलाय आणि टेस्टमध्ये तो त्यांना करायला लावला आहे. मग उरतो तो फक्त वन डे फॉर्मॅट, जिथे हे दोघे पाचशे सत्याऐंशी मॅचेसचा अनुभव घेऊन येत आहेत. विराट आणि रोहितचं वर्ल्ड कप दोन हजार सत्तावीससाठी असणं महत्त्वाचं आहे ते याच अनुभवामुळं. त्याशिवाय सर्वात मोठी अडचण ही आहे की टीममध्ये सिनियर प्लेयर्सची वनवा आहे. श्रेयस अय्यर आणि के एल राहुल हे दोघं जरी असले तरी त्यांना फक्त एका वर्ल्ड कपचा अनुभव आहे आणि दोघेही वन डेमध्ये इनकन्सिस्टंट आहेत. या दोघांशिवाय बाकी सगळे प्लेयर्स तीसच्या आसपास आहेत. मुख्य म्हणजे अनुभव हा एकंदरीत तर हवाच, पण त्याहून जास्त तो साऊथ आफ्रिकेत खेळण्याचा हवा. rohit sharma आणि virat kohli यांनी मिळून साऊथ आफ्रिकेत जवळजवळ सव्वीस वन डे मॅचेस खेळले आहेत. विराट आणि रोहित दोघांनी तिकडे शतकं सुद्धा मारली आहेत. त्यामुळे अशा वेळी साऊथ आफ्रिकेत त्यांना न खेळणं हा मूर्खपणाच ठरेल. शिवाय रोहित आणि विराट सिनियर असल्यामुळे टीमचं भक्कम फाउंडेशन तेच ठरतात. Knockout matches, chases, hostile conditions, कोहलीने सगळं मागची पंधरा वर्ष हे हाताळलंय. वन डेमध्ये त्याचा कन्सिस्टन्सी ग्राफ इतर कोणत्याही भारतीय बॅट्समॅनपेक्षा वर आहे. जेव्हा ड्रेसिंग रूम पॅनिक करत असतात तेव्हा कोहली परिस्थिती सामान्य करतो. दोन हजार सत्तावीसमध्ये जेव्हा यंग प्लेयर्स प्रेशरमध्ये असतील तेव्हा कोहलीचा हा अनुभव मॅच सेटल करण्यासाठी कामी येईल. रोहित शर्माचं महत्त्व वेगळ्या कारणासाठी आहे. रोहित हा प्युअर वर्ल्ड कप बॅट्समन आहे. दोन हजार एकोणीस वर्ल्ड कपमध्ये पाच शतकं, दोन हजार तेवीसमध्ये जवळजवळ सहाशे रन्स, पॉवर प्लेमध्ये कंप्लीट कंट्रोल आणि स्पिनर्स विरुद्ध सहजता हे सगळं रोहितला युनिक बनवतं. ओडीआयमध्ये त्याचा टायमिंग बेस्ड गेम महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरतो. इनिंगची सुरुवात करताना तो एक बाजू समर्थपणे लढवतो, स्वतः प्रेशर घेत रिस्की शॉट्स खेळतो, ज्यामुळे दुसऱ्या बॅट्समनला सेट व्हायला वेळ मिळतो.
म्हणूनच दोन हजार सत्तावीसमध्ये तोही इफेक्टिव्ह ओपनर ठरणार आहे. एक खूप महत्त्वाचा पॉईंट असा आहे की वर्ल्ड कप जिंकण्यासाठी रोल क्लॅरिटी लागते. रोहित आणि कोहली असतील तर टीमला रोल डिफाईन करायला सोपं जाईल. रोहित पॉवर प्ले कंट्रोल करतो, कोहली मिडल ओव्हर स्टेबलाइज करतो. यंग बॅट्समन्सना रिस्की शॉट्स खेळण्याची गरज कमी पडते. हे संतुलन वर्ल्ड कप सारख्या टुर्नामेंटमध्ये खूप महत्त्वाचं ठरेल. दुसरा मुद्दा म्हणजे I C C टुर्नामेंट्समध्ये भारतीय प्लेयर्सचा सायकोलॉजिकल ब्लॉक. मागच्या काही वर्षात आपण बघितलं की अनेकदा भारताची टीम चांगली असूनही नॉकआउट्समध्ये हरते, कारण प्रेशर हँडल करणारे प्लेयर्स कमी पडतात. दोन हजार सत्तावीसमध्ये कोहली आणि रोहित हे त्या ब्लॉकवर मात करू शकतात. त्यांनी वर्ल्ड कप्स पाहिलेत, जिंकलेत, हारलेत, त्यामुळे प्रेशर कसं हँडल करायचं हे त्यांना माहिती आहे. ते स्वतः ते करतीलच, शिवाय यंग प्लेयर्सना सुद्धा पाठिंबा देतील. रोहित आणि विराट ज्या दोन फॉर्मॅटमधून रिटायर झाले आहेत त्या दोन्ही फॉर्मॅटमध्ये भारतीय संघाची सध्याची अवस्था चांगली नाही आहे. टी ट्वेंटीमध्ये भलेही टीम चांगलं करते, पण जिथे महत्त्वाच्या मॅचेस येतात तिथे संघ ढेपाळताना दिसतो. कोणत्याच खेळाडूची बॅटिंग पोझिशन फिक्स नाही आहे. भारताने भले एशिया कप जिंकला आहे, पण त्यात आपल्या मॅचेस अक्षरशः ओमान वगैरे सारख्या देशांसोबत होत्या. अनेक सिनियर प्लेयर्स तिकडे परफॉर्म करत नाहीयेत. दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये भारताला खूप जास्त काम करावं लागणार आहे. टेस्ट टीमबद्दल बोलायचं झालं तर बोलण्यासारखं विशेष काही नाहीच आहे. मागच्या बारा वर्षातला सगळ्यात खराब पिरियड सध्या टेस्टमध्ये सुरू आहे आपला. मागच्या एका वर्षात भारताने दोन सिरीज भारतातच हरल्या आहेत. सेना देशांसोबत झालेली एकही टेस्ट सिरीज आपण मागच्या काही वर्षात जिंकू शकलो नाही आहोत. वेगवेगळ्या प्रयोगांमुळे बॅटिंग ऑर्डरची वाट लागली आहे. कोणत्याच प्लेअरला टीममध्ये आपला रोल नक्की काय आहे कळत नाहीये. याहून जास्त काय बोलणार? रोहित आणि कोहली यांनी वन डेची जबाबदारी सांभाळली असल्यामुळे तिकडे टीम चांगलं करते. थोडक्यात काय तर दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कपसाठी रोहित आणि कोहली हे ऑप्शन्स नाही तर गरज आहेत. यांना टीमपेक्षा टीमला यांची जास्त गरज आहे. उर्वरित टीममध्ये टॅलेंट भरपूर आहे, मान्य आहे, पण ट्रॉफी उचलण्यासाठी अजूनही अनुभवाची गरज आहे आणि तो अनुभव या दोघांकडे भरपूर आहे. त्यामुळे रोहित आणि कोहली यांचं दोन हजार सत्तावीससाठी असणं महत्त्वाचं आहे. दोन हजार सत्तावीस हीच रोहित आणि कोहली यांची शेवटची संधी असणार आहे आणि बऱ्याचदा इतिहास हा शेवटच्या संधीतच लिहिला जातो. रोहित आणि कोहली यांना दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कपमध्ये खेळताना बघण्यासाठी मी तर खूप जास्त उत्सुक आहे. तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.